खुश खबर, खुश खबर! आमच्या असंख्य ग्राहकांना विजयादशमी आणि दीपावलीच्या मंगलमय शुभेच्छा. अहो, श्री इराणना निडोणी यांनी बसवश्री मोटर्स चार्जिंगवरील गाड्यांची अधिकृत डीलर घेऊन आता येत आहेत खास आपल्यासाठी दसरा आणि दिवाळीनिमित्त वाहन खरेदीवर भव्य लकी ड्रॉ. या लकी ड्रॉचा धमाका, कोणत्याही वाहन खरेदीवर रुपये 2000 ते 5000 पर्यंतचे बोनस कुपन फ्री. 2000 ते 5000 पर्यंतचे बोनस कुपन फ्री, फ्री म्हणजे फ्री. तसेच भागीदारास थंड पाण्याचा जार किंवा गाडी कव्हर अगदी फ्री. आणि फ्री ऑफरमध्ये बरंच काही मर्यादित कालावधीकरिता. त्वरा करा, आजच आपली गाडी बुक करा आणि प्रदूषणमुक्त दसरा दिवाळी साजरी करा. आमचा पत्ता: माळी पार्क, विजापूर रोड, जत. मोबाईल नंबर 8180916868, 8180916868. खुशखबर, खुशखबर, खुशखबर!
आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज.
राष्ट्रवादी भवन मुंबई इथं राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष माननीय महेबूबभाई शेख यांच्या नेतृत्वाखाली अतिवृष्टी आणि ओल्या दुष्काळामुळे शेतकऱ्यांचे झालेले प्रचंड नुकसान लक्षात घेऊन तीव्र आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात राष्ट्रवादी युवक काँग्रेस सांगली जिल्हा अध्यक्ष विवेक कोकरे यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवत राज्य सरकारकडे संपूर्ण कर्जमाफी, ओला दुष्काळ जाहीर करणे, पिकांची नुकसान भरपाई व घर दुकानांच्या नुकसानीसाठी तात्काळ मदतीची ठोस मागणी केली आहे. सरकारनं मागण्या मान्य केल्या नाहीत तर राज्यभर आंदोलन तीव्र करण्याचा इशाराही देण्यात आला आहे.
युवक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने शेतकऱ्यांचा पूर्ण कर्जमाफीचं आणि ओला दुष्काळ जाहीर करून 50,000 हेक्टरी मदत करावी अशा प्रकारच्या मागणीसाठी आंदोलन आहे.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.